नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत मसाला बोंबील फ्राय. तर त्यासाठी मी इथे बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी अर्धा किलो छोटे छोटे बोंबील मस्त असे साफ करून धुवून घेतलेले आहेत आणि मासेवाल्यांकडूनच असे मधून कट करून घेतलेले आहेत. तर त्यानंतर मी याच्यावरती मीठ, लिंबू हे सर्व टाकणार आहे. मीठ लिंबू टाकून झालं की मग यावरती हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये घेतलेलं आहे लसूण, कोथिंबीर आणि आलं यांची पेस्ट करून घ्यायची आणि हे हिरवं वाटण आपल्याला बोंबील फ्रायसाठी लागणार आहे. याने बोंबलाला खूप छान अशी चव येते. त्यानंतर आपल्याला इथे ॲड करायची आहे 1 चमचा हळद. 1 ते 1.5 चमचा मी इथे हळद वापरलेली आहे. इथे घेतलेले आहे धणे जिरे पावडर, 1-1 चमचा धणे जिरे पावडर देखील इथे वापरायचा आहे. आणि आपला घरगुती मसाला कोणताही तिखटासाठी थोडंसं तो मसाला वापरायचा आहे. हा बघा, मी मसाला वापरलेला आहे. जास्त तिखट करायचं नाहीये, त्यामुळे मी इथे एक छोटाच 1 चमचा वापरलेला आहे. आणि इथे मी अजून एक मसाला ॲड केलेला आहे, तो म्हणजे टिक्का फ्राय मसाला. या टिक्का मसाल्यामध्ये आपण चिकन टिक्का सुद्धा करू शकतो किंवा हा मसाला फिश फ्राय करण्यासाठी देखील वापरतात. मी तुम्हाला याचं नाव देखील सांगितलेलं आहे. तुमच्याकडे जर कोणता उपलब्ध असेल तो मसाला इथे टिक्क्याचा वापरू शकता. आता हे सर्व मिश्रण मी बोंबलाला व्यवस्थित लावून घेणार आहे, मस्त चोळून घ्यायचं आहे आणि अर्धा तास तरी हे बोंबील आपण मॅरिनेट करत ठेवायचे आहेत. त्याने काय होते, बोंबलाला मसाला पूर्णपणे व्यवस्थित लागतो. खूप छान असा मसाला सर्वत्र लावून घ्यायचा असा, खूप छान चव येते यामुळे. त्यामुळे आता मी हा मसाला पूर्णपणे लावून अर्धा तास असेच बोंबील ठेवून देणार आहे.
मी इथे बोंबील आता अर्धा तासासाठी ठेवलेले आहेत. इथे घेतलेला आहे बारीक रवा आणि बेसन वरच्या कोटिंगसाठी. त्यामुळे काय होतात, आपले फिश एकदम कुरकुरीत असे फ्राय होतात. हे दोन्ही असे मिक्स करून घ्यायचे आणि आता आपण फ्रायला सुरुवात करूया. इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. थोडं थोडं तेल वापरायचं आहे फ्रायसाठी. आपण हे फिश डीप फ्राय करणार नाही, तर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी जास्त हे तेलकट देखील होत नाहीत आणि मस्त असे कुरकुरीत हे बोंबील होतात. तरी पिठामध्ये मी असे बोंबील मस्त असे कोट करून घेतलेले आहेत आणि आता एक एक करून या तव्यावरती सोडायचे आहे. आणि मध्यम आचेवरच बोंबील कधीही फ्राय करायचे, तेव्हाच ते छान असे कुरकुरीत होतात आणि खालून करपत देखील नाही. जर तुम्ही जास्त फ्लेम फास्ट ठेवली तर बोंबील शक्यतो खालून करपून जातात, त्याची टेस्ट पण लागत नाही आणि थंड झाले तरी ते आपले बोंबील कडक राहत नाही, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे मध्यम आचेवर थोडं थोडं तेल टाकून आपल्याला बोंबील हे फ्राय करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आता आपण सर्व बोंबील फ्राय करून घेऊयात.
बोंबील असे मस्त फ्राय झालेले आहेत आणि तुम्हाला मध्ये शिट्टीचा आवाज आला असेल तर मी तिथे भात देखील लावला होता. आणि आता बोंबील आणि भात असा मस्त मेन्यू तयार झालेला आहे. मासे आणि भात कोणाकोणाला खायला आवडतं नक्की मला कमेंट करून सांगा. मला तरी खूप आवडतात म्हणून मीच भात लावला होता. आणि या बोंबलासोबत मस्त असा मी भात खाणार आहे. कशी वाटली माझी रेसिपी आहे की नाही छान छान आणि मस्त? चला मग एक लाईक या रेसिपीसाठी लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी लवकरच परत घेऊन भेटीनच. तोपर्यंत बाय बाय.